गुन्हेगारांचा कर्दनकाळ, क्राईम पेट्रोल न्यूज.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. औषध विक्री दुकानाचा दरवाजा उचकटून चोरट्यांनी गल्ल्यातील 1,28,000ची रोकड चोरून नेल्याची घटना कर्वे रस्त्यावर घडली. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध डेक्कन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत औषध विक्रेत्याने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार तीन चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्वे रस्त्यावरील गरवारे महाविद्यालय परिसरात पूनम चंद मेडिकल शॉप हे औषध विक्री दुकान आहे. गुरुवारी 19 जून पहाटे 3 चोरट्यांनी दुकानाचा दरवाजा उचकटला. दुकानात प्रवेश करून गल्ल्यातील 1,28,000ची रोकड लांबवली. गुरुवारी सकाळी चोरीचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासले. पसार झालेल्या चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.